सारखे विषय बरेच आहेत. आपल्या सगळ्या लोकांनी गेल्या 10 वर्ष एक हुकूमत बघितलेली आहे. ज्या सत्तेला रक्कम घालवली या देशाच्या सरकार चालवण्यासाठी, याचा कधीतरी विचार तुम्ही केला पाहिजे. दोन चाकी वाहन खरेदी करायला गेला तर 28% कर आहे त्याच्यावर, GST 28%. Two wheeler खरेदी करायला गेला तर 28% कर आहे. सर्वसाधारण 18% कर आपल्या खिशातनं जातो. 50,000 रुपयाचं घर चालवतो आपण, 50,000 रुपये खर्चाचं, 9,000 रुपये दर महिन्याला, वर्षाला 1,05,000, 1.25 लाखापर्यंत, काही काही लोक 2 लाखापर्यंत केंद्र आणि राज्याला कर भरतात. आपल्या खिशातून एवढी मोठी रक्कम जाते आणि मग शेतकऱ्यांना काय मिळतं? तर शेतकऱ्यांना 6,000 रुपये दिल्लीचे केंद्र सरकार, 6,000 राज्य सरकार. आपला खिसा एवढा मोठा मारलेला आहे आणि त्यामुळं आपण सगळ्यांनीच विचार केला पाहिजे की आपलं गमावलंय काय आणि आपल्याला मिळालं काय. माझ्या आधीच्या सगळ्या वक्त्यांनी हे सगळं घेतलं असेल असं मी समजतो, त्यामुळे लय आता मी घासत बसत नाही. ही निवडणूक मित्रांनो फार महत्वाची आहे. काही लोक खाजगीत सांगतात जयंत पाटील उभं राहिलं की आम्ही देणारच मत त्याला, तर आता सध्या इकडे करतो तिकडे करतो. मी तुम्हाला मुद्दामूनच मोठ्या संख्येनं आज इथं निमंत्रित केलं हे सांगायला, ही माझ्या भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. त्यामुळं मी उभा आहे असं समजून मतदान करायचंय. मला मी विधानसभेला उभा राहिल्यावर जसं मतदान तुम्ही करता तसं मतदान सत्यजित आबांना पडलं पाहिजे. आम्ही आणलेला आपल्या समोरचा चेहरा सरळ आहे, सोज्वळ आहे, प्रामाणिक आहे, शेतकऱ्याचा कुटुंबातला आहे, साखर कारखान्याशी काही संबंध नाही, त्यामुळे दराचा आणि बिराचा जर काय अडचण आली तुम्ही जाऊ शकता आणि ते आमच्या कुणावरही मोर्चा काढू शकतात, कारण ते शिवसेनेत आहे. त्यामुळे आमचा त्यांच्यावर बोजा नाही आहे, पूर्ण मुभा आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न मांडायला पूर्ण त्यांना अधिकार आहे. आणि भेटी तुमच्या होणार नाहीत असं होणार नाही. दर वर्षाला एकदा, दोनदा, तीनदा जेवढं जमेल त्यावेळी सत्यजित आबा तुम्हाला भेटायला येतील, ही गॅरंटी मी घेऊ शकतो.
त्यामुळे सध्याचे खासदार संपर्कात कमी आहेत, बऱ्याच जणांना भेटलेही नाहीत असे तक्रार लोकांची आहे. आणि आधीचे खासदार होते त्यांचे प्रश्न आपल्या सगळ्यांना माहिती आहे, त्यावर मी जास्त बोलत नाही. पण ह्या दोघांच्या पेक्षा तिसरा नवा चेहरा तुमच्या समोर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या वतीनं आलेला आहे, जो 10 वर्ष विधानसभेत आमदार म्हणून काम करणार होता, अतिशय प्रभावीपणानं ज्यांनी काम केलं आणि तुम्हा सर्वांना या विधानसभा मतदारसंघाचेच नाही तर सगळ्या लोकसभा मतदारसंघाचे प्रश्न दिल्लीत मांडायला चांगलं प्रामाणिकपणाने काम ते करू शकतात असा माझा विश्वास आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातलं आणि देशातलं चित्र आता बदललेलं आहे. भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे मित्र पक्ष हे 400च्या पलीकडचा नारा देत होते, पण सध्या 200 पार करणं हे डिफिकल्ट आहे हे त्यांच्या लक्षात आले. त्यामुळे अकलूजला जाऊन एक छोट काम आम्ही केलं तर भारतीय जनता पक्षवाले रात्रंदिवस हेलपाटे घालत बसले तिथं. आम्ही कधीतरीच काम करतो, पण केलं की अकलूज मध्ये 2 वेळा गडकरींची सभा, 1 वेळा मोदी साहेबांची सभा, 5 वेळा फडणवीस साहेबांची सभा, उद्या सकाळी 6वी सभा आहे त्यांची, आणि अनेक मंत्री तिथं पडून आहे. मला काय त्यांच्यावर बोलून तुमचा वेळ घ्यायची गरज नाही. आणि म्हणून महाराष्ट्राचं राजकारण बदलायला लागलेलं आहे. आमचं सरकार गेलं, 50 आमदार बानुगडे पाटील साहेबांचे तिकडे गेले, 42 आमदार आपले तिकडे गेले. मी जाणाऱ्या सगळ्यांना म्हणत होतो, जाऊ नका, घोटाळा होईल, माझं ऐका, लय मोठं लफडं होईल, माणसं येणार नाहीत बरोबर. शरद पवार साहेब, मुश्रीफ साहेब तुमच्या मतदारसंघात येऊन जर भाषण करायला लागले, 10-20 हजाराचा कार्यक्रमच झाला म्हटलं, निवडून विधानसभा दिसणार नाही म्हटलं, विधानसभा दिसणार नाही म्हटलं. आंबेगावला शरद पवारांची सभा झाली तर तिथं काय परिस्थिती होती, मी त्यावेळी सांगितलेलं, हे सगळे निघालेले त्यावेळी.
आता मोदी साहेबांनी एक 70,000ची घोषणा केली तिकडं कुठंतरी भोपाळला, सगळे पळून गेले. आता चित्र जास्त स्पष्ट झाले. महाराष्ट्र शरद पवार आणि उद्धव ठाकरेंच्या मागे ठामपणाने उभा राहिला. आता आपल्याला अच्छे दिन येत आहेत, त्यामुळे ऐनवेळी घोटाळा करू नका. मी जयंत पाटील उभा राहिला की बघू, आणि इकडं तसलं नाही चालणार, आपल्याला महाग जाईल. बानुगडे पाटलांच्या पासून उद्धव ठाकरेंपर्यंत सगळ्यांना हा विश्वास आला पाहिजे की जयंत पाटील यांनी शिवसेनेच्या उमेदवाराचं एवढं चांगलं काम केलं. या सगळ्या लोकसभा मतदारसंघात सगळ्यात चांगला लीड इस्लामपूर विधानसभेचा आहे, हे त्यांना सांगता आलं. मी तुम्हाला सारखं सांगतोय, चांगले दिवस यायला लागले. समजने वालों को इशारा काफी. आपलंच सरकार येणार आहे, 4 महिन्याने आपलंच सरकार येणार आहे. आजच सरकारी अधिकारी फोन केला तर इतके नम्रपणे बोलायला लागलेत मागच्या महिन्याभरात. सगळ्यात जास्त चटकन वास कोणाला येतो तो सरकारी अधिकारी. त्यामुळं आपण या निवडणुकीत आज मागे गेल्यावर उद्याचा पूर्ण दिवस 7 तारखेपर्यंत सत्यजित आबांची मशाल चिन्ह इथे ठेवलेलं आहे, त्या मशालीच्या मागे पूर्णपणाने मतदान कसं होईल, कोणाला कोणत्या मुद्द्यावर आपल्या विरोधी मतदान द्यायचं असेल तर त्या घरात जाऊन बसा आणि त्यालाही पटवा आणि आपल्या बाजूने आलं पाहिजे. मला मतदान देत नसतील त्यांना म्हण ठीक आहे जयंत पाटलाला राहू दे, उसको गोली मारो, लेकिन हे सत्यजित आबा सरळ माणूस आहे, याला दिलाच पाहिजे. काही झालं तरी मत काढल्याशिवाय घराच्या बाहेर यायचं नाही. एवढं काम उद्याचा दिवसभर करा. आपली मतं आहेतच, पण जी आपल्याला मत देणार नाही अशी शंका आहे त्याच्यापर्यंत जाऊन पोचा. आज उद्या सगळे प्रकार होतील. माझा तुमच्या ताकदीवर मेहनतीवर विश्वास आहे. तुम्ही त्याच्या पलीकडे जाऊन काम एकदा करायचं ठरवलं तर प्रचंड बानुगडे पाटील साहेब माझ्या हे सहकारी एवढे प्रचंड ताकदीचे आहेत की तुम्हाला निवडणुकीत प्रत्यय, निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी प्रत्यय ही आपलं सगळं घरदार विसरतात आणि बूथवर सकाळपासून 5 वाजेपर्यंत बसलेले. ह्यांच्याच जीवावर मी इथपर्यंत आलेलो आहे. आणि आता राजकारणात अंतिम टप्प्याच्या निवडणुका, लढाया आपण करायला लागलोय. सगळ्या महाराष्ट्रात शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली 10 उमेदवार महाराष्ट्रात आपण उभे केले. या 10 ठिकाणी बानुगडे पाटलांचं, शिवसेनेचं प्रचंड सहकार्य आपल्याला आहे, काँग्रेस पक्षाचं प्रचंड सहकार्य आपल्याला आहे आणि त्यामुळं 10च्या 10 ठिकाणी तुतारी वाजेल असं सगळे म्हणतात. मी 10 नाही पण किमान 8 तरी होतील असं मी, नाही तर आपलं ते 400 पार सारखं होऊ नये. आणि म्हणून मी काहीच उद्योग केलेला नाही. 2-2.5 महिने मी तुम्हाला बराच कमी भेटलो. प्रत्येक उमेदवार निवडताना पूर्ण वापरायचा प्रयत्न केलेला आहे, चूक होणार नाही असं काम करायचा प्रयत्न केला आहे. एखाद दुसरी झाली असेल पण इतकं परफेक्शन झालेलं आहे की सगळीकडे जाईल त्या 10 ठिकाणी लोकांचा प्रतिसाद प्रचंड आहे. खरं सांगू, ही निवडणूक आता जनतेनेच हातात घेतलेली आहे. माझे श्रेय कमी, महाराष्ट्रातली जनताच मराठी माणसांचे, शिवसेना आणि राष्ट्रवादीचे फोडाफोडी तुम्ही केली याचा प्रचंड राग महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनात आहे. आणि मग महागाई, मग बेकारी, मग महिलांच्यावरचे अत्याचार, सगळ्याच गोष्टी आज एवढ्या आहेत की ज्यांना निवडून दिलं त्यांनी याच्या बाबतीत काहीच केलं नाही. हा माणसांच्या, सामान्य माणसांच्या प्रचंड द्वेष आहे. वेळ कमी आहे, नाही तर मी मागाशी आष्ट्याला एक क्लिप वाजून दाखवली, मी तुम्हाला पाठवतो ती सगळ्यांना. बारामतीच्या एका मतदाराला फोन केला जातो आणि फोनवर विचारलं जातं आपल्याला मतदान द्यायचंय, तर तो म्हणतो कशासाठी द्यायचं त्यांना मत, इतकी महागाई झाली, LICच्या पॉलिसीवर पण ह्यांनी GST लावला. त्याचं जे वर्णन आहे ते वर्णन इतकं उत्तम आहे. म्हणजे एक सामान्य घर चालवणाऱ्या कुटुंब प्रमुख आपल्या संसारातून किती पैसे जातात आणि किती पैसे येतात याचं उत्तम विश्लेषण करू शकतो आलेल्या अचानक आलेल्या फोनवर. आणि त्या विश्लेषकाला मी 10 मार्क 100 मार्क देईन असं माझं मत आहे. आज या व्यासपीठावर आमचे अनेक सहकारी आलेले आहेत. अभिजित पाटील चिकुर्ड्याचे आम्हाला सहजासहजी कधी भेटायचे नाही, पण आता आमच्या व्यासपीठावर ते आलेले आहेत, त्यांचे मी स्वागत करतो. आमचे तुम्ही मेहबूब भाषण केलं ना, मेहबूब शेखचं थोडं केलं. मेहबूब शेख महाराष्ट्रात आमचे युवक राष्ट्रवादीचे तरुण सहकारी, त्यांना एवढा डिमांड आहे, एवढा डिमांड आहे. मी त्यांना म्हटलं मी पार्टीचा अध्यक्ष आहे, बऱ्या बोलाने आज इकडे झालं पाहिजे म्हणून ते आले.
त्यामुळे अनेक मुद्दे तुम्हाला या सगळ्यांनी सांगितले असतील याचा मला विश्वास आहे, त्याची पुनरावृत्ती मी करणार नाही. आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की आपण सगळ्यांनी या लोकसभेत आपल्या सत्यजित आबांना चांगल्या मताधिक्य जर दिलं ते निवडून येतील, पण त्या मताधिक्यात आपलं मताधिक्य चांगलं दिसलं पाहिजे. आणि त्यामध्ये मी शाहूवाडी पन्हाळ्याचा प्रश्न नाही, शिराळ्याचाही प्रश्न नाही, तिकडं हातकणंगल्याची लोक प्रचंड चांगलं काम तिथले आमदार वगैरे सगळे करतायत. मी ह्याला शिरोळला जाऊन आलो परवा, तिथंही फार चांगली गणपतराव पाटील, सारे पाटलांचे चिरंजीव उल्हास पाटील सगळेच एकत्रित मिळून काम करतायत. चित्र चांगलं आहे, निवडून तेच येतील ह्याच्यात शंका नाही, पण त्यात आपला लीड सगळ्यात जास्त असावा अशी माझी इच्छा आहे. निवडणुका मध्ये सर्व प्रकार होतात. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आपल्याला सगळ्यांना 2-3दा इथं भेटायची संधी मिळाली. आपले गोविंदा आले होते, त्यांनाही त्यांनी फिरवलं, त्यांचंही दर्शन आपल्या सगळ्यांना झालं. अशा चांगल्या गोष्टी इथं ताकद जास्त आहे म्हणून होतात हे लक्षात घ्या, नाहीतर त्या बिचाऱ्यांना इकडे येण्याची काय गरज आहे. पण तुम्हा सगळ्यांच्यावर माझा भरोसा आहे की राजकारणामध्ये तुम्ही फार परिपक्व आहात. देशातलं चित्र बदललेलं आहे. मगाशीच मी एक SMS बघितला की एअरफोर्सच्या वाहनावर दहशतवादी हल्ला झाला. माझे 2 ठोके चुकले, कारण पुलवामा झालं त्यावेळी आठवतं का काय झालं ते? तसे नवीन कार्यक्रम सुरू काय केला का काय साहेबांनी असं वाटायला लागलं मला. मला माहित नाही काय घटना झाली ते, पण सांगण्याचा मुद्दा हा की येन केन प्रकारे सत्तेत येण्याचा प्रयत्न सत्तेत असणारे सध्याचे लोक करतील. आमचे सगळे मित्र आम्हाला सोडून गेले, ते काय प्रेम होतं म्हणून गेले, ते काय सत्ता पाहिजे होते म्हणून गेले, एका विशिष्ट अशा भीतीमुळे हे सगळे सोडून गेले. ते आम्हाला आमचा पक्ष सोडून गेले. त्यावेळी शरद पवार साहेबांच्या मागं ठामपणानं राहायचं अशी भूमिका मी आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांनी घेतली, कारण शरद पवार साहेबांचं नेतृत्व एवढं खंबीर होतं म्हणून राजकारणातला मागच्या 25 वर्षाचा प्रवास आपला सुखाचा झाला हे विसरू नका.
नीती, निष्ठा याला नेहमी किंमत असते, हेही विसरू नका. तुम्ही कसे वागता हे सामान्य लोकही बघत असतात. हा माणूस इकडे का गेला हे सगळ्या मतदारसंघाला कळतं की हा बहुतेक काहीतरी दिसतंय. माझ्यावरही प्रेशर आलं होतं, माझ्यावरही 4 महिन्यापूर्वी तुम्ही सगळे आमच्या भगिनी सगळ्या मुंबईला येऊन आंदोलन करत दिवसभर सकाळपासून न जेवता सकाळी 8 वाजतापासून रात्री मी बाहेर येईपर्यंत सगळ्या कार्यकर्त्यांनी भगिनींनी आमचे आंदोलन तिथे केलं. सगळे प्रकार झाले, पण मला माहित होतं की गत सोडायची नसते. गत सोडली की मराठीत आपले म्हण आहे, गत कधी सोडायची नसते. शरद पवारांच्या जवळ थांबून त्यांना निष्ठेनं साथ दिली, काय होईल ते होईल म्हटलं, पण साहेबांना सोडायचं नाही. हा निर्णय मी आणि आम्ही काही ठराविक लोकांनी घेतला. आज तो निर्णय घेतला म्हणून तुमची आणि माझी मान ताठ आहे. तुम्हाला कमीपणा होईल, सगळे माझ्या पुढे प्रलोभन होती आणि आजही आहे, नाहीये तसं नाही. पण सगळी प्रलोभन असताना देखील मी ठरवलं की आपण प्रामाणिक राहायला पाहिजे. आपण ज्यांच्या बरोबर काम केले, ज्यांच्यासाठी काम केले त्यांच्या बरोबर राहू. काहीही झालं तरी आपण शरद पवार साहेबांचा पक्ष सोडायचा नाही. आणि महाराष्ट्राचा अध्यक्ष म्हणून आता 6 वर्ष, परवा एक SMS आला व्हॉट्सअप मला, 6 वर्ष तुम्हाला साहेब झाली, अभिनंदन. 6 वर्ष मी या पक्षाचा अध्यक्ष आहे. माझे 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 दिवस मोजणारे पक्ष सोडून गेले, पण मी अजून आहे. त्यामुळं ज्या माणसानं आपल्यावर विश्वास ठेवला त्याला सोडणं हे योग्य नाही. आणि मला खात्री आहे की इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातला आणि सांगली जिल्ह्यातला माझा जो कार्यकर्ता आहे तो कुठल्याही बैठकीत बसला तरी जयंत पाटलांनी अमकं केलं तमकं केलं म्हणायची कुणाची टाप नाही. एवढ्या प्रामाणिकपणाने आम्ही आजपर्यंत राजकारण केलेलं आहे. आणि हा खडतर प्रवास आजचा नाही आहे, 90 सालापासून आहे, 84 सालापासून आहे. वयाच्या 21व्या वर्षी सुरू केला आपण ही कार्यक्रम. म्हणजे आपल्यातले बरेच जण, मी म्हणजे 21व्या वर्षी मी ज्यावेळी राजकारणात आलो, बापू आल्या तेव्हापासून इथपर्यंत प्रवास झाला. लोकसभेला उभं राहायचं उभं राहायचं उभं राहायचं चर्चा बरीच चाललेली. मी प्रतीकला म्हटलं तुझी काय इच्छा आहे? म्हटलं मला काही घाई नाही, गडबड नाही, माझी काही इच्छा नाही. म्हटलं तुझी इच्छा नाही, व्हेरी गुड म्हटलं, पण अजून एक सल्ला देतो म्हटलं, मी 21व्या वर्षी एक सगळं सुरू केलेलं आहे. त्या गडबडीत लग्न कधी झालं, मुलं कधी झाली आणि कधी 60त पोचलो हेच मला कळलं नाही. तू लग्न करायचं, आत्ताच लग्न झालंय, तू गडबड करू नकोस म्हटलं. <laughs> जरा बायको आहे, कुटुंब आहे, जरा थोडासा स्लो जा. टाइम प्रत्येकाचा असतो, प्रत्येकाचा टाइम येतो आयुष्यात, कायम लक्षात ठेवा. आणि आता उद्धव ठाकरेंचा आणि आपल्या सगळ्यांचा टाइम आलेला आहे. उद्धव ठाकरेंना मी यासाठी मानतो की सरळ मार्गी जे बोलेल ते करणारा माणूस आहे. जे तोंडातून गेलं ते बदलायचं नाही, ही त्यांची कायमची भूमिका आहे. आणि त्यांनी मागच्या 2-4 महिन्यात मला असे अनेक अनुभव त्यांचे आलेले आहेत आणि त्यामुळे सरळ मार्गी नेता आहे. आणि आज महाराष्ट्रात जिथं जिथं उद्धव ठाकरे आणि शरद पवार साहेब जात आहेत, प्रचंड गर्दी त्यांच्या सभांना लोक येऊन हजेरी करतायत. आणि म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला असं वाटतंय की इथं आधी आलेल्या सगळ्यांनी सांगितलं असेल की महाराष्ट्राचे चित्र बदलले. काल मी जळगाव जिल्ह्यात होतो, रात्रीची मुक्ताईनगरची सभा प्रचंड मोठी झाली. आज सकाळी अकलूजला होतो, उन्हात 11 वाजता प्रचंड मोठी सभा झाली. आणि त्यामुळं महाराष्ट्राचं चित्र बदलतंय. ते महाराष्ट्रात 32 ते 35 खासदार येऊ शकतील असा माझा अंदाज आहे. मुंबईतल्या 6 पैकी 5 जागा शिवसेनेच्या आणि काँग्रेसचा असं मिळून येतील असं मला वाटतंय. पण महाराष्ट्रात चांगलं चित्र तयार होईल आणि चित्र चांगलं तयार झालं तर येणारं सरकार देखील आपलं येऊ शकतं. आणि हे आपलं सरकार आलं तर पुन्हा आपल्या विकासाचे मार्ग मोकळे होतील असा मला विश्वास आहे. अनेक लोक मला प्रोत्साहन देत असतात, आशीर्वाद देत असतात. आपल्यात नातं कधी व्यवहाराचं कधी झालेलंच नाही. आपण इतके स्वर्गीय राजाराम बापूंच्या वेळेपासून एकमेकाच्या घरातले आहोत की माझा ज्यावेळी प्रसंग येतो त्या त्यावेळी तुम्ही माझ्या मागे राहता. पण आता सत्यजित आबांची निवडणूक आहे. मी मगाशी सांगितलं तसं या निवडणुकीत मशालीसाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करा. आपल्याला ही संधी आहे शिवसेनेला दाखवून द्यायची की आम्ही प्रामाणिकपणाने, जिद्दीनं, ताकदीनं तुम्ही आम्ही एकत्रित आघाडीत आहोत आणि त्यामुळे ताकदीनं पूर्ण काम करू. संविधान वाचवण्याची गरज आहे, महागाई, बेकारी, बाकीचे सगळे प्रश्न आहेत, अल्पसंख्याक समाजाला धास्ती वाटावी अशी आज देशातली परिस्थिती आहे. या सगळ्यावर मात करायची असेल तर उद्याच्या निवडणुकीत नरेंद्र मोदी साहेबांचा भारतीय जनता पक्ष आणि आमच्या एकनाथ शिंदेचा शिवसेनेचा पक्ष यांना दोघांनाही बाजूला सरकवणं आवश्यक आहे. आपण सगळ्यांनी मागच्या काळामध्ये अनेक निवडणुका बघितलेल्या असतील, पण अर्धा मिनिट राहिले, अनेक निवडणुका बदलल्या असतील, बघितल्या असतील, पण ही निवडणूक ही तुमचं माझं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. मी 10 वेळा सांगतोय. त्यामुळे असं कोण म्हणत असेल आम्ही जयंत पाटलांचेच आहे आणि यावेळी आम्ही असं करतो, अजिबात करू नका. काही झालं तरी मला जेवढं मतदान होतं मी उभा आहे असं समजून सत्यजित आबांना आपण सगळ्यांनी मतदान करण्यासाठी उद्यापासून गावात फेरी करा, प्रत्येक बूथवर जावा आणि प्रचंड उत्साहाने 7 तारखेचं मतदान जास्तीत जास्त टक्केवारीने कसं होईल हे बघण्याचं काम करा, एवढीच विनंती करतो आणि माझे 2 शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.